अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आज आहे कालभैरवजयंती. तर कालभैरव म्हणजेच महादेवाचं एक रूप आहे. बघा, शत्रूंचा विनाश करण्यासाठी महादेवाने अवतार घेतला होता, त्याच अवताराला आपण कालभैरव असे म्हणत असतो. आता कालभैरव जयंतीनिमित्त आपण अनेक उपाय करत असतो आणि अनेक सेवा करत असतो. बघा, कालभैरवांना आपण लिंबाचा हार देखील बनवून घालत असतो. यामुळे आपल्या घरावरचे संकट टळते आणि आपल्यावरचे देखील संकट टळते. परंतु काही कारणाने किंवा आपण कुठे कामाला जात असतो किंवा काही गोष्टींमुळे आपल्याला वेळ मिळत नाही, तर काही सेवा आपण करू शकत नाही. तर एक अशी महत्त्वाची शंभर टक्के प्रभावी अशी सेवा आहे, ती कोणती आहे हेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर बघा, आपल्याला काय करायचं आहे, तुम्हाला काही कारणानिमित्त जर आज कालभैरव अष्टक वाचायला मिळालं नाही, बरेच लोक आजच्या दिवशी कालभैरव अष्टक वाचत असतात आणि ते एकवीस वेळा वाचन करत असतात. कारण की आपल्या काल म्हणजे काल आपण जसं काळाला मानत असतो की कुठल्याही स्वरूपाचं संकट आपल्यावर येऊ नये, आपल्या मुलांवर येऊ नये, आपल्या घरावर येऊ नये, म्हणून आपण कालभैरव अष्टक वाचन करत असतो. मग जर अशा वेळेस काही कारणामुळे आपल्याला कालभैरव अष्टकाचं वाचन करायला जमलं नाही तर मग काय करायचं, तर एक मंत्र आहे जो मी तुम्हाला स्क्रीनवर दिलेला आहे. आता हा जो मंत्र आहे हा मंत्र दिला असाच म्हणायचा का, तर नाही. बघा, या ठिकाणी तिळाच्या तेलाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे. आपल्या देव्हाऱ्यामध्ये आपण ज्या काही सेवा करत असतो त्या सेवा झाल्यानंतर बघा, रोजची सकाळची जी काही साधी सिंपल पूजा आहे ना ती तुम्हाला करून घ्यायची आहे. नाही सकाळी जमलं तर तुम्ही संध्याकाळच्या वेळेस केलं तरीही चालणार आहे. तुमच्याकडे कालभैरवांचा फोटो असेल तर त्याची तुम्हाला पंचोपचार पूजा करायची आहे. जसं आपण धूप ओवाळतो, फूल ठेवतो, अगरबत्ती जे काय असेल ते दिवा ओवाळून घ्यायचा आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला त्यांच्या आवडीचा प्रसाद ठेवायचा आहे. तर आज शनिवार आहे तर तुम्ही जिलेबीचा साधा सिंपल नैवेद्य ठेवला तरीही चालतो किंवा तुम्हाला जे यथाशक्ती तुम्हाला ज्याचा नैवेद्य जमेल त्याचा नैवेद्य तुम्हाला ठेवायचा आहे. परंतु कालभैरवांना जिलेबीचा नैवेद्य जास्त आवडतो म्हणून तो तुम्ही आज म्हणजे शनिवारच्या दिवशी ते काय खात असतील तर जिलेबीचा नैवेद्य तुम्ही दिला तरीही चालणार आहे. अशी पूजा झाल्यानंतर हा मंत्र तुम्हाला केव्हा म्हणायचा आहे, तर रात्री दहा नंतर तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. आता कसा म्हणायचा आहे, तिळाच्या तेलाचा दिवा लावायचा आहे आणि दक्षिण दिशेला तुम्हाला <clears throat> तोंड करून बसायचं आहे. तो दिवा समोर तुम्हाला पेटवून घ्यायचा आहे आणि पेटवल्यानंतर दक्षिणेकडे तोंड करून बसल्यानंतर हा मंत्र तुम्हाला रात्री दहा नंतर म्हणायचा आहे. आता हा एकच मंत्र असा आहे की तुमचं संपूर्ण सात पिढ्यांचं जे काही दारिद्र्य आपल्या घरामध्ये चालू असेल, म्हणजेच काय तर घरामध्ये आजारपण असतं किंवा काही गोष्टी असतात किंवा एखादी व्यक्ती आहे ती वारंवार घरामध्ये आजारी पडत असते, काही केलं त्याला बरंच वाटत नाही, दवाखान्यात गेलं तात्काळ तेवढा फरक पडतो, दोन तीन दिवस झाले किंवा थोडे दिवस झाले की ती व्यक्ती दुसऱ्या आजाराने त्रस्त होते, तो आजार बरा झाला का तिसऱ्या आजाराने त्रस्त होते, पुन्हा तोच तोच आजार, असं आपल्यासोबत घडत असतं.
तर मग अशा वेळेस आपण काय करावं हे आपल्याला कळत नाही. तर या ठिकाणी बघा, तुम्हाला एक उपाय करायचा आहे. तुम्हाला लिंबू समोर घेऊन बसायचं आहे. आता दिवा पेटवला आहे, दक्षिणेकडे तोंड केलं आहे आणि एक लिंबू तुमची तुमच्यासमोर घेऊन बसायचं आहे आणि तुम्हाला वरती दिलेल्या मंत्राचा जप करायचा आहे. आता मंत्र कसा म्हणायचा आहे ते मी तुम्हाला सांगते. ओम कालभैरवाय नमः, ओम भयहरणम च भैरवः, ओम ह्रीं बटुकाय आपदुधनाय कुरु कुरु बटुकाय ह्रीं, ओम हम शम नम गम कम सम खम महाकाल भैरवाय नमः, ओम भ्राम कालभैरवा फट, असं तुम्हाला मंत्र म्हणायचं आहे. आता हा मंत्र थोडा अवघड आहे, त्यामुळे दोन तीन वेळेस अगोदर वाचून नंतर तुम्ही म्हणायला सुरुवात करायचं आहे. आता हा मंत्र तुम्हाला किती वेळेस म्हणायचा आहे, तर हा मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळेस म्हणायचा आहे. कारण की बघा, कालभैरव अष्टक हे वाचताना ते सुद्धा आपल्याला एकवीस वेळा म्हणाय म्हणावं लागतं. आता कालभैरव अष्टक थोडंसं मोठं आहे तर आपण ते एकवीस वेळा म्हणायचं आहे. जर आपण तेवढा करू शकतो तर हा मंत्र छोटा आहे पण तो एकशे आठ वेळेस तुम्हाला म्हणायचा आहे. मग तुम्ही माळ घेऊन त्याच्यावर जप केला तरीही चालेल किंवा तसाच म्हटला तरीही चालेल. आता <clears throat> हा जो मंत्र आहे तो एकशे आठ वेळेस म्हटल्यानंतर जे तुमच्यासमोर तुम्ही लिंबू ठेवलं होतं ते लिंबू तुम्हाला आजारी व्यक्तींवरनं ओवाळून घ्यायचं आहे. सात वेळेस ओवाळून मग ते तुम्हाला फेकून द्यायचं आहे. या उपायामुळे तो व्यक्ती पुन्हा आजारी पडणार नाही, कमीत कमी लवकर तरी आजारी पडणार नाही. त्याला म्हणजे त्याचा जो काही आजार असेल किंवा बाहेरून काही बाधा झालेली असेल, कोणी करणी केलेली असेल, तीसुद्धा यामुळे निघून जाते. आणि हा मंत्र आपल्या घरात म्हटल्यामुळे आपल्या घरामध्ये देखील कोणी असं काही केलेलं असेल, जसं आपल्याला वाटतं ना कोणी करणी केली काय किंवा काय झालं किंवा आपल्या घरामध्ये कोणाची तरी दृष्ट झाली असं जर तुम्हाला वाटत असेल ना, तर या मंत्रामुळे आपल्या या घरामध्ये हा मंत्रोच्चार झाल्यामुळे आपल्या घरातली सगळी नकारात्मक शक्ती निघून जाते, आजारपण देखील निघून जातं आणि घरामध्ये एक वेगळाच फ्रेशनेसपणा आपल्याला वाटत असतो. त्यामुळे आज कोणतीच सेवा जर नाही करायला जमली ना तर रात्री दहा नंतर हा एकच मंत्र तुम्हाला अशा पद्धतीने म्हणायचा आहे. बघा, आपले सोन्यासारखे दिवस येतात, आपल्याला कुठलीच अडचण येत नाही. शंभर टक्के प्रभावी हा उपाय आहे. खूप जास्त काही करायचं नाही, अतिशय साधा सोपा उपाय उपाय आहे. आणि कालभैरवांना विनंती करायची आहे तुम्हाला की आमच्या घरावरचं संकट टळू दे. जसा कालभैरवांनी शत्रूंचा विनाश केला आहे तसा या मंत्राने आपल्या घरातल्या शत्रूंचा विनाश होतो किंवा आपल्या घरावर किंवा आपले जे शत्रू असतात त्यांचा विनाश होत असतो. तर हा आज हा काही नाही कर नाही केलं तरी चालेल, हा उपाय नक्की करा. अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.